आपण कोणत्या कुशीवर झोपतो यावर देखील आपले आरोग्य अवलंबून असते. आयुर्वेदात डाव्या कुशीवर झोपायचे सांगितले जाते. डाव्या कुशीवर झोपणे आरोग्यासाठी अनेक प्रकारे फायदेशीर आहे. आज आपण पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा व हा व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा. डाव्या कुशीवर झोपल्याने हृदयावर दबाव जाणवत नाही आणि हृदय योग्य पद्धतीने काम करते. डाव्या कुशीवर झोपल्याने पचन क्रिया सु-, सुरळीत होते आणि पाचक प्रणालीवर अतिरिक्त दबाव येत नाही. बद्धकोष्ठतेची तक्रार असल्याने डाव्या कुशीवर झोपायला हवे. डाव्या कुशीवर झोपल्यामुळे आराम मिळेल. गुरुत्वाकर्षणामुळे अन्न लहान आतड्यातून मोठ्या आतड्यात पद्धतशीर ढकलले जाते आणि सकाळी सहजपणे पोट स्वच्छ होते. डाव्या कुशीवर झोपल्याने पोटातील ॲसिड वर न येता खालच्या बाजूस जाते, त्यामुळे छातीत जळजळ व ॲसिडिटी होत नाही. गर्भवती स्त्रियांनी डाव्या कुशीवर झोपल्याने कमरेवर कमी ताण पडतो व रक्तप्रवाह सुरळीत होऊन हातापायांची सूज कमी होण्यास मदत होते.